नमस्कार, आज आपल्याला addition of two digit numbers बघायचे आहे. आता ही अॅडिशन करताना त्याच्यामध्ये टू टाईप्स आहेत. तर फर्स्ट टाईप आहे अॅडिशन विदाऊट कॅरिंग ओव्हर आणि सेकंड टाईप आहे अॅडिशन युजिंग कॅरिंग ओव्हर. तर आता हे कॅरिंग ओव्हर समजून घ्यायच्या आधी ॲट फर्स्ट आपण पाहूया what is mean by two digit numbers. तर याआधी आपण वन डिजिट नंबर्स बघितलेला आहे. वन डिजिट नंबर्सची अॅडिशन पण कशी करायची ते पाहिलेली आहे. तर आता zero to nine these are the one digit numbers. One digit means one एक अंक असतो किंवा वन डिजिट असतं, त्याला वन डिजिट नंबर्स म्हणतो. पण नाईन झिरो टू नाईनपर्यंत येतो वन डिजिट. आता नाईन नंतर येतो टेन. आता टेनमध्ये असतात टू डिजिट्स. मग टू डिजिट्स आले की तयार होतं टेन्स आणि युनिट्स किंवा वन्स. आता झिरो पर आणि नाईनपर्यंतचे सगळे नंबर्स ते असतात युनिट्स. हे सगळे नंबर्स असतात झिरो टू नाईन, हे हे असतात युनिट्स किंवा आपण याला वन्स पण म्हणतो, म्हणजे एकटे असतात ते युनिट्स. आणि आता जसं की टेन चालू होतो, पण टेनपासून चालू होतं टेन्स. तर टेनमधला आता हा झिरो जो आहे तो आहे युनिट किंवा वन्स आणि हा वन जो आहे त्याला आपण टेन्स असं म्हणतो. तर आता टेनमध्ये टेन प्लस झिरो असं आपल्याला याचा एक्सपांडेड फॉर्म लिहिता येतं. तसं टेन नंतर पुढे काय येतं, एलेवन येतं. तर एलेवनलाच कसं लिहिता येतं, टेन प्लस वन. आता एलेवनमध्ये वन टेन आहे आणि वन युनिट आहे. ओके, तसंच आता एलेवन नंतरचा आपण एक नंबर घेऊया फोर्टी टू. आता फोर्टी टू या नंबरमध्ये फोर टेन्स आहेत. तर फोर्टी प्लस टू आपण असं लिहितो. तर फोर टेन्स आहेत आणि टू युनिट्स आहेत. तर तुम्हाला सम समजण्यासाठी वन्स किंवा आपण याला युनिट्स पण म्हणतो. ठीक आहे, तर त्याला शॉर्ट फॉर्म टी आणि ओ किंवा यू लिहितात याला. तर आता आपला हा नंबर घेतलेला मी, तर टेनमध्ये टेन हा नंबर असा लिहायचा. टेनमध्ये वन टेन आहे आणि झिरो युनिट्स आहे. ठीक आहे, आता पुढे एलेवन, एलेवनमध्ये वन टेन आहे आणि वन युनिट आहे. आता फोर्टी टूमध्ये फोर्टी टूमध्ये फोर टेन्स आहेत आणि टू युनिट्स आहेत. तसंच अजून एक नंबर घेऊया आपण सिक्स्टी टू. सिक्स्टी टूमध्ये सिक्स टेन आहेत आणि टू युनिट्स आहेत. आता एटी एटी हा नंबर घेऊया. आता एटी या नंबरमध्ये आता सिंगल जरी नंबर आला तरी याच्यामध्ये टेन्स आणि युनिट्स कसे ओळखायचे, तर हा जो एक एकदम पलीकडचा नंबर असतो, तर पलीकडचा म्हणजे तुमच्या आता हा आहे माझ्या राईट, एकदम राईटकडचा हा जो नंबर आहे तो असतो नेहमी युनिट किंवा वन्स आणि हा असतो टेन्स.
तर एटीमध्ये झिरो युनिट्स आहेत आणि एट टेन्स आहेत. अशी याची अरेंजमेंट करायची. अजून एक नंबर घेऊया आपण नाईंटी फोर. आता नाईंटी फोरमध्ये फोर जो आहे तो युनिट किंवा वन्स प्लेसला आहे आणि नाईन आहे टेन्स प्लेसला. तर नेहमी असे कॉलम नसले तरी पण आपल्याला नंबरमधले टेन्स आणि युनिट्स इझिली ओळखता आले पाहिजेत. तर आता आपण याच्यावरचे काही एक्झाम्पल्स बघूया. हे काही एक्झाम्पल घेतलेले आहेत मी. आता याआधी आपण वन डिजिट नंबर्सची अॅडिशन बघितलेली आहे. फॉर एक्झाम्पल आपल्याला फोर प्लस थ्री करायचा असेल तर आता याची ही व्हर्टिकल अरेंजमेंट उभी मांडणी आहे किंवा आपल्याला फाईव्ह प्लस टू अशी आडवी पण मांडणी, दोन्ही पण मांडण्या करता येतात. तर आता फोर प्लस थ्री करताना आपण काय करतो, फोरमध्ये थ्री मिक्स करतो, four five six seven, counting फॉरवर्डनी फोरच्या पुढे थ्री नंबर्स मो मोजायचे, सेवन येईल. किंवा काय करतो, फाईव्ह लाईन्स ड्रॉ करतो, one two three four five किंवा फाईव्ह लाईन्स किंवा तुम्हाला जो जे पिक्चर किंवा चित्र कम्फर्ट होतं ते काढायचं. आता फाईव्हच्या पुढं आपल्याला किती मिक्स करायचे, टू लाईन्स मिक्स करायचे, वन टू, तर one two three four five six seven, तर फाईव्ह प्लस टू किती येईल, सेवन येईल. तर या प्रकारे आपण वन डिजिट नंबर्सची अॅडिशन केली आहे. तर तसंच आता Two digit नंबर्सची अॅडिशन करताना आता फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला हॉरिझॉन्टल आडवी पण अॅडिशन करता येते आणि व्हर्टिकल उभी पण अॅडिशन करता येते. त्या पहिल्यांदा आपण उभी समजून घेऊया, नंतर मग आपण आडवी करूया. तर पहिल्यांदा एलेवन प्लस ट्वेंटी टू आपल्याला ॲड करायचं आहे. तर आता मी याची उभी मांडणी करते. एलेवन पहिल्यांदा फर्स्ट नंबर लिहून घ्यायचा आहे आणि आता सेकंड नंबर मांडताना सेकंड नंबर मांडताना आता मगाशी मी सांगितलं होतं हा इकडचा जो नंबर असतो तो असतो युनिट प्लेसचा आणि हा असतो टेन्स प्लेसचा. ठीक आहे. तर आता टेन्स प्लेसच्या नंबर खाली टेन्स प्लेसचा नंबर आणि युनिट प्लेसच्या नंबर खाली युनिट प्लेसचा नंबर मांडायचा. तर हा टू आहे युनिट प्लेसमधला आणि हा टू आहे टेन्स प्लेसमधला. तर याची अॅडिशन करायची आहे. आता परत अॅडिशन करताना युनिट प्लेसच्या युनिट प्लेसच्या नंबरची अॅडिशन करायची आणि टेन्स प्लेसच्या टेन्स प्लेसच्या नंबरची अॅडिशन करायची. आता युनिट प्लेसच्या नंबरची addition one plus two one two three three येईल, प्लस आता टेन्स प्लेसच्या नंबरची अॅडिशन वन टू थ्री थ्रीच येईल, तर थर्टी थ्री आला आपला ॲन्सर. तर हे व्हर्टिकल म्हणजे उभी मांडणीने युनिट युनिट प्लेसच्या कप्प्याची अॅडिशन करायची आणि टेन्स टेन्स प्लेसच्या कप्प्याची अॅडिशन करायची आहे. तर आता सेकंड एक्झाम्पल करूया आपण हॉरिझॉन्टल अरेंजमेंट. हॉरिझॉन्टल अरेंजमेंटमध्ये कसं आता आडवी मा आडवी अॅडिशन करायची ह्याची आहे आपल्याला. तर कसं करायचं, हा इथला आता थर्टीमध्ये युनिट प्लेसचा नंबर कोणता आहे, झिरो आहे, आणि ट्वेंटी फाईव्हमध्ये युनिट प्लेसचा नंबर कोणता आहे तर फाईव्ह आहे. हे दोन्ही युनिट प्लेसचे नंबर आहेत. तर ह्या दोघांची अॅडिशन पहिल्यांदा करायची. तर फाईव्ह प्लस झिरो किती येतं, फाईव्ह येतं. फाईव्ह प्लस झिरो फाईव्ह. तर आता ह्या दोघांची आलेली अॅडिशन इथे युनिट प्लेसला लिहायची फाईव्ह.
ही झाली आपली युनिट प्लेस आलेल्या ॲन्सरची. आणि नंतर आता ह्या टेन्स प्लेसच्या नंबर्सची अॅडिशन. हा थर्टीमधली ही टेन्स प्लेस आहे थ्री आणि ट्वेंटी फाईव्हमधला टू टेन्स प्लेस आहे, तर याची ॲडिशन करायची आहे three plus two, three four five, five येईल. आता फिफ तो तो आलेला नंबर टेन्स प्लेसमध्ये लिहायचा, टेन्स युनिट्स. तर आपली ॲडिशन आलेलं आहे फिफ्टी फाईव्ह. लक्षात घ्या, युनिट प्लेसच्या युनिट प्लेसच्या नंबरची ॲडिशन करायची आणि टेन्स प्लेसच्या टेन्स प्लेसच्या नंबर्सची ॲडिशन करायची आहे. आता इथून पुढचे जे आहेत ते सगळे आपण उभ्या करूया, कारण उभ्या उभी जर मांडणी केली तर ते फास्ट होतं. आता हे टेन्स आणि हे युनिट्स, प्रत्येक वेळेस टेन्स युनिट्स लिहायची पण गरज नाही आहे. आता फर्स्ट नंबर आहे सिक्स्टी थ्री. आता या नंबरच्या खाली हा number second number, first number लिहिताना काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त प्रॉब्लेम आहे तो सेकंड नंबर व्यवस्थित लिहायचा. सेकंड नंबर लिहिताना सेकंड नंबरचे टेन्स प्लेस कोणती आहे, वन आहे, आणि युनिट प्लेस कोणती आहे, फोर. तर आता सिक्सच्या खाली बरोबर सेकंड नंबरचा टेन्स प्लेसचा नंबर वन आणि थ्रीच्या खाली सेकंड नंबरचा युनिट प्लेसचा नंबर फोर प्लस करायचं. आता युनिट प्लेसची युनिट प्लेसची ॲडिशन, टेन्स प्लेसची टेन्स प्लेसची addition, three plus four, three four five six seven, seven येईल. आणि आता सिक्स प्लस वन सेवन येईल, सेवन्टी सेवन येईल ॲन्सर. आता फोर्थ एक्झाम्पल, आता फोर्थ एक्झाम्पलमध्ये हे बघा सेवन्टी टू प्लस सिक्स. आता फर्स्ट नंबर काही प्रॉब्लेम नाही आपला, टेन्स आणि युनिट्स. फर्स्ट नंबर आहे सेवन्टी टू प्लस, आता सेकंड नंबरमध्ये फक्त वन डिजिट आहे, तर वन डिजिट असेल तर ते नेहमी युनिट प्लेसची असते, मग ते युनिट प्लेसच्या कप्प्यामध्ये मांडायची. सेवन्टी टू प्लस सिक्स किती येईल, तर आता ही जर मांडणी व्यवस्थित केली तर आपला ॲन्सर चुकणार नाही. तर सिक्स प्लस टू करा किंवा टू प्लस सिक्स करा, सिक्स प्लस टू. आता हे सिक्स घेऊया, हे झालं six plus two, six seven eight, eight येईल. आणि हे सेवन तसंच आहे. तर इथं खाली काहीच नाही, इथे इथे कोणताच नंबर नाही, म्हणजे काय असतो, झिरो असतो. प्रत्येक वेळेस झिरो पण लिहायची तुम्हाला गरज नाही, डायरेक्ट हे सेवन खाली लिहिलं तरी चालेल, असं ॲरो पण करायची गरज नाही, फक्त डायरेक्ट खाली तुम्ही सेवन लिहा, सेवन्टी एट ॲन्सर येईल. आता फिफ्थ एक्झाम्पल, आता फिफ्थ एक्झाम्पल आहे फर्स्ट नंबरच आहे one digit number. One digit number म्हणजेच तो युनिट प्लेसचा असतो. प्लस आता एटी टू, एटी टूमध्ये टू डिजिट्स आहेत, म्हणजे एक टेन्स प्लेस आहे युनिट प्लेस, युनिट प्लेसचा नंबर युनिट प्लेसच्या खाली आणि टेन्स प्लेसचा नंबर टेन्स प्लेसच्या खाली एटी टू. तर ही झाली याची अरेंजमेंट व्हर्टिकल. मांडणी व्यवस्थित केली तर ॲन्सर आपलं चुकणार नाही. तर five plus two, five plus two, five six seven.
सेवन येईल. आणि हा आता इथे कोणताच नंबर नाही, मगाशी सांगितलं म्हणजे झिरो असतो. आता किंवा एट ॲज it is मांडून टाका, zero plus eight eight eighty seven येईल आपला ॲन्सर. आता सिक्स एक्झाम्पल, तर सिक्समध्ये थ्री नंबर्स आहेत, थ्री टू डिजिट नंबर्स आहेत. तर आता कसं करणार, आता टेन्स युनिट्स तुम्हाला समजण्यासाठी मी हे टेन्स युनिट्स लिहिते. आता फर्स्ट नंबर आहे थर्टीन. आता याच्या खाली बरोबर पुढचे नंबर्स टेन्स आणि युनिट प्लेसला मांडत जायचे. आता फोर्टी टू, फोर्टी टूमध्ये फोर टेन्स आहे, टू युनिट्स आहे, प्लस थर्टी फोर, थर्टी फोरमध्ये थ्री टेन्स आहे आणि फोर युनिट्स आहे. तर यांची आपल्याला अॅडिशन करायची आहे. तर आता युनिट युनिट कप्प्यांची अॅडिशन आणि टेन्स टेन्सची अॅडिशन, ठीक आहे. तर आता फर्स्ट ऑफ ऑल पहिल्यांदा या टू नंबर्सची अॅडिशन करायची, नंतर आलेल्या ॲडिशनमध्ये हे फोर मिक्स करायचं, किंवा मग तुम्ही खालून वर गेलं तरी चालेल. आधी फोर प्लस टू करा किंवा आणि आलेल्या ॲन्सरमध्ये थ्री मिक्स करा, कसं पण चालेल. तर आता आपण वरून खाली जाऊया. Three plus two five eight आणि five plus four five six seven eight nine nine येईल. तर ही अॅडिशन आपण वरून खाली केली, आता ही खालून वरी करूया. तसं काही फरक पडत नाही ॲडिशनला, कोणता पण नंबर कधी पण मिक्स केला तर चालेल, फक्त सगळ्या नंबर ॲड करा. आता four plus three four plus three four five six seven seven आणि plus eight. Four plus three केलं मी आधी, त्याच्यामध्ये हा नंबर मिक्स केला, four plus three seven plus one eight, eighty nine येईल आन्सर आपलं. आता सेवन्थ एक्झाम्पलमध्ये आता मी टेन्स युनिट लिहित नाही, डायरेक्ट फिफ्टी, फर्स्ट नंबर आहे फिफ्टी प्लस सेकंड नंबर आहे ट्वेंटी फोर, त्याच्या खाली बरोबर मांडते, प्लस आता थर्ड नंबर आहे थ्री, तर एक वन डिजिट आहे म्हणून ती युनिट प्लेसच्या खाली येईल, अशी याची अरेंजमेंट येईल. आता ही ॲडिशन करूया. आता पहिल्यांदा four plus three four plus three seven येईल आणि परत five plus two five plus two five six seven seventy seven येईल आन्सर. एक्झाम्पलमध्ये आता हे four plus two plus sixty two आहे, तर आता फोर युनिट प्लेसचा नंबर आहे सिंगल असल्यामुळे, टू पण युनिट प्लेसचा नंबर आहे सिंगल असल्यामुळे, आणि आता सिक्स्टी टू सिक्स्टी टूमध्ये टू युनिट प्लेसला येईल आणि सिक्स टेन्स प्लेसला, तर यांची ॲडिशन टू ॲडिशनचे साईन देऊया. तर फोर प्लस टू सिक्स आणि सिक्स प्लस टू एट येईल, ठीक आहे. आणि इथे काय कोणताच नंबर नसतो म्हणजे झिरो असतो, तर इथे येईल सिक्स, सिक्स्टी एट येईल आपला answer. Addition using carrying over कसं करायचं ते पाहायचं आहे. तर आता मी काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. तर फिफ्टी सेवन प्लस फोर्टीन मी टू एक्झाम्पलसाठी एक बॉक्स आखून घेतले तुम्हाला लक्षात येण्यासाठी. Fifty seven fifty five tens आहे, सेवन युनिट्स आहे युनिट्सच्या कप्प्यामध्ये, प्लस फोर्टीन.
मग आता पहिल्यांदा युनिट प्लेसची अॅडिशन करायची आहे. Seven plus four, seven plus four counting forward करूया. एट, नाईन, टेन आणि एलेवन. सेवनच्या पुढं फोर नंबर्स आपण काउंट केले तर किती आलं? एलेवन आलं. आता एलेवन, मग एक रूल आहे, हे बघा इथे येईल एलेवन, पण आता एका जो आपण कॉलम केलेला असतो युनिट्सचा, तर एलेवन युनिट्स होणार नाही. मगाशी सांगितलं मी तुम्हाला एलेवन युनिट्स होणार नाही. एलेवनमध्ये किती युनिट्स आहेत? एलेवनमध्ये वन युनिट आहे, तर फक्त इथं वन राहील आणि हा जो वन आहे तो टेन्सच्या कप्प्यामध्ये निघून जाईल. तर हा वन इथे टेन्सच्या कप्प्यामध्ये लिहिला म्हणजे आपण हा वन कॅरी केलेला आहे आणि हा कॅरी केलेला वन ह्या टेन्स प्लेसचे जे नंबर्स आहेत फाईव्ह आणि वनमध्ये आपल्याला हा वन ॲड करायचा आहे. तर यालाच आपण अॅडिशन युजिंग कॅरिंग ओव्हर असं आपण म्हणतो. तर आता आपण ॲड करूया. फाईव्ह प्लस वन सिक्स येईल आणि सिक्स प्लस वन सेवन येईल. ॲन्सर येईल आपलं सेवन्टी वन. अजून एक एक्झाम्पल घेऊया आपण. आता forty seven plus thirty nine करायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित अरेंज करून घेतलं आपण टेन्स आणि युनिटच्या कप्प्यामध्ये. तर आता सेवन प्लस नाईन, तर आता काउंटिंग फॉरवर्डने करूया. Seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen. Seven plus nine किती येईल? सिक्स्टीन येईल. तर आता युनिट्सच्या कप्प्यामध्ये सिक्स्टीन ठेवायचं नसतं, म्हणजे युनिट्समध्ये आपण फक्त इथं सिक्स लिहिणार आणि हा वन टेन्सच्या कप्प्यात कॅरी करणार. आणि आता ॲड करताना one plus four plus three करायचं आहे. तर आता one plus four carry add करताना हा कॅरी केलेला वन पण ॲड करायचा, कधी कधी विसरून जातो, तसं करू नका. तर आता वन प्लस फोर किती येईल? फाईव्ह येईल आणि five plus three six seven eight, eight येईल, एटी सिक्स येईल. आता एटी सिक्स. आता twenty eight plus fifty two करायचं आहे. तर आता मी ते बिना कॉलम करता लिहिते, हे टेन्स आणि हे units. Twenty eight plus fifty two ह्याची अॅडिशन आपण या बॉक्समध्ये लिहूया. तर आता एट प्लस टू टेन येईल, तर टेनचा झिरो इथे राहील आणि हा वन इकडे जाईल, तर इथे वन गेला. आता वन प्लस टू ह्या कॅरी केलेला वन पण ॲडिशनमध्ये घ्यायचा आहे, तर वन प्लस टू थ्री येईल आणि थ्री प्लस फाईव्ह, तर थ्री प्लस फाईव्ह किती येईल? Four five six seven eight, eight येईल. तर आपला आन्सर येईल एटी. तर लक्षात घ्या, आपण जो हा वन इकडे कॅरी करतोय, तर ह्या वन हा वन कॅरी करतोय टेन्सच्या कप्प्यात पाठवतोय, म्हणजे ह्या वनची प्लेस व्हॅल्यू टेन असते.
हा वन टेन्स असतो पाठवता, तर समज इथं टू आला तर हा टू टेन्स येईल या कप्प्यामध्ये पाठवलेला. आता fourth example eighty eight plus two. आता इथे मग व्यवस्थित मगासारखे अरेंज करून घ्यायचे. इथे टू फक्त युनिट्स आहे तर तो एट या युनिट्सच्या खाली व्यवस्थित मांडून घेतलं. एट प्लस टू किती येईल? एट प्लस टू टेन येईल. आता हा वन कॅरी केला तर एट प्लस वन नाईन येईल. हे दोन्ही ॲड करा, इथं काहीच नाही म्हणजे झिरो पकडायचं, तर आपला आन्सर येईल नाईन्टी. आता सेवन्टी थ्री प्लस एट, आता एट प्लस थ्री एट. आता इथं मगाशासारखेच व्यवस्थित अरेंजमेंट करायचं. सेवन्टी थ्री नंबर लिहिला आणि सेवन्टी थ्री युनिट्सच्या खाली एट युनिट्स लिहून घेतलेला आहे. तर आता एट प्लस थ्री करूया, नाईन टेन एलेवन. तर एलेवन कधी पण मोठ्या नंबरमध्ये छो छोटा नंबर मिक्स केला तर आपल्याला सोपं जातं, आपलं चुकत पण नाही. तर एलेवनचा वन इथे लिहायचा आणि हा दुसरा वन आपण वन कॅ वरी कॅरी केला. तर आता वन प्लस सेवन करायचं, एट येईल. इथं काहीच नाही म्हणजे झिरो असतो, एटी वन आलं. आता इथे पहिल्यांदा फक्त युनिट्स प्लेसचा नंबर आहे नाईन प्लस ट्वेंटी थ्री. तर आता हा टू इथं लिहिते टेन्समध्ये, हा थ्री युनिट्सच्या खाली. आता यालाच आपल्याला ट्वेंटी थ्री प्लस नाईन असं पण तुम्ही लिहू शकता, असंही लिहिलं तरी चालेल. तर आता नाईन प्लस थ्री करूया, टेन एलेवन ट्वेल्व. तर ट्वेल्वचा टू इथं येईल, हा वन कॅरी केला. आता वन प्लस टू थ्री येईल, थर्टी टू. आता सेवन एक्झाम्पलमध्ये आता आपण पहिल्यांदा व्यवस्थित अरेंज करूया. Fifty seven plus twenty two plus thirty. आता टेन्सच्या खाली टेन्स, युनिट्सच्या खाली युनिट्सचे नंबर लिहिलेले आहेत. तर आता पहिल्यांदा युनिट्सच्या कप्प्याची ॲडिशन करूया. तर seven plus two eight nine nine येईल आणि नाईन ह्या ह्या दोघांची पहिल्यांदा ॲडिशन केली, सेवन प्लस टू नाईन आलं आणि nine plus three ten eleven twelve twelve येईल. तर ट्वेल्वचं टू इथं आणि हा वन वरी कॅरी केला. आता हा वन प्लस फाईव्ह करायचं, सिक्स आला, six plus two seven eight eight आला आणि हा वन नाईन नाईंटी टू आला. आता हे अरेंज करूया व्यवस्थित. सिक्स्टी फाईव्ह प्लस, आता हा फक्त सिंगल नंबर आहे तो युनिट प्लेसमध्ये, युनिट प्लेसच्या नंबरच्या खाली प्लस थर्टी टू. तर आता ॲड करताना वरून खाली करा किंवा खालून वर करा. आता आपण खालून वर जाऊया. टू प्लस फोर किती येईल? Three four five six, two plus four six आलं आणि six plus five seven eight nine ten eleven, एलेवनचा one इथे येईल, हा वन कॅरी केला. आता सिक्स प्लस सेवन करायचं, six plus six plus one करायचं, sorry six plus one seven येईल आणि सेवन प्लस थ्री एट, नाईन आणि टेन. टेन आलेला आहे. तर आता टेनचा हे बघा, इथं टेनचा झिरो आणि हा इथं वन येईल. ठीक आहे. तर ही नवीन जी प्लेस आहे ती आहे हंड्रेड प्लेस. ठीक आहे. तर आता पहिल्यांदा आपण पाहिली आहे ती युनिट प्लेस, नंतर आहे ती टेन्स प्लेस आणि ही जी नवीन प्लेस येते ती आहे hundred place. One zero one. Two unit प्लेसचे number आहेत एट आणि थ्री. तर एट आणि थ्री एका खाली एक, हे युनिट प्लेसचे असल्यामुळं आता एटी टू, एटी टूमध्ये एटी टूमधला टू युनिट प्लेसच्या खाली आणि हा एट, तर इथे दोन ॲडिशनचे साईन येतील. तर हे ॲड करूया. तर आता eight plus three, eight plus three किती येईल? नाईन, टेन, एलेवन, एलेवन येईल. आता eleven plus two twelve, thirteen, थर्टीनचा three इथं, हा वन कॅरी केला, वन प्लस एट नाईन येईल, नाईंटी थ्री येईल. ठीक आहे. तर आता पुढचं नाईंटी नाईन प्लस फोर करायचं आहे आपल्याला. तर नाईंटी नाईन प्लस फोर, आता नाईन प्लस फोर किती येईल? तर nine plus four ten, eleven, twelve, thirteen, thirteen येईल. थर्टीनचा वन इथे कॅरी केला तर नाईन प्लस वन किती येईल? टेन येईल. तर टेन इथे असा लिहायचा, हा टेन, तर वन झिरो थ्री येईल. तर त्याच्यामध्ये थ्री नंबर्स आलेले आहेत. तर <clears throat> Two digit number आणि वन डिजिट नंबर्सची ॲडिशन थ्री डिजिट नंबर पण येऊ शकते. तर आता हा जो वन आहे तो वन आहे हंड्रेड प्लेसचा, हा आहे टेन्स प्लेसचा आणि हा आहे युनिट प्लेसचा. Eighty four plus twenty four करायचा आहे. Eighty four plus twenty four व्यवस्थित अरेंज करून घेतलेला आहे. तर आता फोर प्लस फोर किती येईल? Four, five, six, seven, eight. Four plus four eight आलं आणि एट प्लस टू किती येईल? Nine, ten. Eight plus two ten आलं, तर टेनचा झिरो इथे. तर आता इथं वन झिरो एट ॲन्सर आलेला आहे. तर आता वन झिरो एटमध्ये ही आहे युनिट, ही आहे टेन्स आणि ही आहे हंड्रेड प्लेस. आता पुढचं seventy six plus forty eight. आता याच्यामध्ये सिक्स प्लस एट करूया. तर आता एट प्लस सिक्स करा किंवा सिक्स प्लस एट करा. Seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen. तर सिक्स प्लस एट फोर्टीन आलं. तर फोर्टीनचा फोर इथं वन कॅरी केला. आता ह्या कॅरी केलेला वन पण ॲडिशनमध्ये घ्यायचा. Seven plus one eight, eight plus four nine, ten, eleven, twelve. तर ट्वेल्व आलं इथं, तर वन हंड्रेड ट्वेंटी फोर आलं. तर आता मगासारखंच हा वन हंड्रेड प्लेसचा, हा टू टेन्स प्लेसचा आणि हा फोर युनिट प्लेसचा. ठीक आहे. लास्ट नाईंटी प्लस फोर्टी. आता झिरो प्लस झिरो झिरोच येतो आणि nine plus four ten, eleven, twelve, thirteen. तर थर्टीन इथं लिहायचं. तर आता वन हंड्रेड थर्टी हे आपला ॲन्सर आलेला आहे. तर वन आहे हंड्रेड प्लेसचा, थ्री आहे टेन्स प्लेसचा आणि झिरो आहे युनिट प्लेसचा.